घडोघडी ध्यान होणार आहे कोकणाचं.
या भूमीच्या मी पाया पडतोय हो का मित्रांनो, पाया पडतो पाया.
घडोघडी ध्यान होईन कोकणात कुठं कुठं हिंड.
तर इथंच थांबतो मित्रांनो. आयुष्यात हिची ओळख, ही माझी माता माऊली, ही माझी आई आहे म्हणला. काय सांगायचं मित्रांनो, माता ध्यानात ठेवा, आईला विसरू नका.
अरे गेलं की एक गाव सोडून माणूस कुठं जायचा कुठं, तेवढ्यातली तेवढ्यात हिंडायचं नाही, तिकडं कोकणामध्ये हिंडलो.
कोकणात लय फिरलो. कोकण म्हणजे काय आहे? माहेर घर आजा पंजापासून ते पण तिसरी पिढी झाली,
मेंढीमुळं माणूस जिकडं नाही तिकडे हिंडलो.
चौथ्या पिढीला संपणार आता हे. नमस्कार मित्रांनो, हे आता आम्ही म्हातारी म्हातारा आहे, बकरी वरती आमची बकरी पण हे तुम्हाला दाखवतो. चरते ते बघा कशी बकरी आमची चरते ते बघा. आम्हाला एक आठवण झाली की आमचा आजोबा गेला, आमचं वडील गेलं, आई गेली, आजी गेली, त्यांच्या मागं ही आम्ही म्हातारी म्हातारा आता झालो, थकलो आम्ही पण म्हणायचं. आम्ही ह्या रायगडच्या भूमीला फिरलो. आता आम्हाला पण असं वाटतंय या आयुष्यात आपलं आई वडील गेलं, आजोबांचं गेलं, आता ह्या भूमीवर आपलं शेवटचं पाय परत येणार आहे का आपण?
परत येणार आहे का या भूमीला? आपल्याला ध्यान झालं तर आपण परत येऊ शकत नाही.
नाही. आमचं जीवन जरी बसला घरी, आमचं जरी गेलो तिकडं तरी पण या भूमीची आठवण होणार. या भूमीवर आम्ही वाढलो. ही गावं आमच्या आज्या पंजापासून गाव आहेत आमच्या रायगडमध्ये.
पोटभर या भूमीवर आपण हिंडलो.
लय फिरलो या भूमीला, लहानपणापासून फिरणं एवढं सोपं आहे का?
आधार या भूमीचा पावला पावलाला ध्यान होणार आहे,
पाया खालची भूमी
पावला पावलाला ध्यान होणार आहे.
आणि गणगोत किती रायगडमध्ये, जेवढी गाव आहे तेवढं गणगोत आहे.
तिकडं म्हणजे पाहुण्यागत पाहुण्यागत पाऊस काय 2-3 महिने जायचं नाही तर आखी 8 महिने कोकणातच.
गावा ठिकाणी आमची माणसं आहेत. काय सांगायचं, तर वाईट वाटायला लागलं त्या भूमीला, कारण जसं जसं वय होईल तसं आम्हाला पण वाटतं आपण गावाला राहणार, या भूमीला परत येणार नाही, या भूमीला पाय लागणार नाही. भूमी तर गेलीच, इकल्या गेली, सोन्यासारखी जमिनी खरेदी गेल्या, दिल्या गेल्या, काळ तसा फिरलेला आहे. पण आम्ही या भूमी फिरल्यामुळं आम्हाला लय वाईट वाटते.
नाही तिथं नाही तिथं कोकण पट्टीत हिंडलो.
जिथं नाही फिरा तिथं फिरलो आम्ही.
मासा कुठं,
मुरमाड कुठं, सरळगाव कुठं, इकडं खपोली कुठं, पनवेल कुठं, लय दुनिया फिरली.
मुरमाड कुठं, सरळगाव कुठं, दसई कुठं, वसई कुठं, आक मग पोटभर या कोकणपट्टी जीवन हिंडला.
टोकावडा माळशेत घाटाने फिरल्या.
म्हणजे माणूस कसं फिरतं, आता जातं फिरायला, काय सलला जाते ते, काय गाड्या घेऊन फिरायला जातात, पण आम्ही बकरी घेऊन फिरलो.
आता डबल लक्ष झालं तर आपला हातपाय थकलं तर आपण कोकणात येऊ शकत नाही.
आता हात पाय आमचं थकल्यावर आम्ही काय फिरणार नाही, काय नाही, काय शेवटचं.
तर काय काय लोक कशी येत्यात, त्यांची पोरं सुरं बकरी वळत्यात, ती येत्यात, त्यांची परंपरा चालू असते.
ज्याची परंपरा बकऱ्या का माणूस आहे तो येणार, ज्याची बकरी कोकरी त्याची आहे तो येणार बिचारा. जे कोणी असू नये, म्हणजे आमच्या जागा दुसरा पण जो थकलाला आहे तो आपला घरीच राहणार आहे, तो पण येत नसतो.
आपला म्हणजे बकऱ्याचा धंदा बंद झाला की आपली
पण आम्हाला या भूमीची लय आवड होती आणि बकऱ्यांची लय आवड होती. या बकऱ्यांची जेव्हा आम्ही लय फिरलो, जिकडं पाहिजे तिकडं फिरलो.
पोरं सुरं काय वळणार नाही, आपली परंपरा आता कमी होणार ना.
आमचं धनगर बांधव म्हणजे कुठला असू मेंढपाळ पण लय फिरला. आता या भूमीचा आम्हाला आसरू गाळावं लागलं, कारण इथं सोनं होतं, सोनं.
नाही ते गावन, नाही ते रानात, नाही ते वन धनगराला कुठलं कुठं वाट.
आता नाही काय आता आमच्या वयाची माणसं असेल, आमच्या वडिलाच्या काळाची बापाच्या काळात गावात गेलं,
धनगराला विचारल्यावर धनगर कुठं पण सांगणार ह्या रस्त्याने इकून रस्ता आहे,
गावात गेलं तरी माणसं हाका मारतात, या
तिकून रस्ता आहे.
गाठावर गेल्यावर मी तरी कशाला येतो.
कोणी एकदा हात पाय थकले येतो.
ते हातपाय थकल्यावर कोणी येत नाही.
आपली म्हातारीच येत होती का एकदा थकल्यावर?
आमची म्हातारी थकली तर येईना
बळच नाही म्हणायचं तरी येत नव्हती.
न्या म्हणायची मला कोकणात पती काय त्याला आता चालवा ना उठवा ना, म्हातारा आमचा मेला तेवऱ्याला. असं त्या भूमीचं म्हणजे वाईट लागलं, कारण लहानपणापासून राहिलो वागलो, आमचा मेंढपाळ बांधव. त्या भूमीला मी हात जोडतो.
गड.
नमस्कार मित्रांनो, हे बघा पाणी आणलं ते बकरी आपली. हे बघा पाणी बघा, काय सांगायचं लय पाणी आहे. हे बघा पाणी. आता बकऱ्यांना काय झालं, ताण लागले, ऊन पण लागायला लागलं आणि आभाळ पण निघलं. या 2-3 दिवस झाले लय आभाळ निघले या. आणि ह्या आता बकरी पाणी हो येते. ह्या का बकरी आपली येते. ह्या का मित्रांनो बकरी. हा ये लय ऊन लागायला लागलंय, ऊन भरपूर लागायला लागलं. हा ये बघा पाणी, असं पाणी आहे बघा. काय काय कताळ्यावर कोण नाही आता, एकदम रानात तळ आहे. आणि तिथं आता बकरी मी पाणी पाजतोय, कारण काही ठिकाणी म्हणजे माणसाचं काय हे नाही ना अजिबात, माणूस नाही. काय अशी बकरी पण हाणावं लागते ते या. आणि मित्रांनो बोलावं पण लागतं या, बकरी पाळते ती जरा. काय आता चराय पण काय नाही राहिलं, वाळून गेलं एकदम, तर गा फार वाळलं. हे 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 हा हे है! असं आहे मित्रांनो, ही बकरी हाणावं लागते, ते बोलावं पण लागते या. आणि त्यांना बोलल्याशिवाय चावल्याशिवाय गेला ना, बोलल्याशिवाय काय म्हणजे ते कुठल्याही गोष्टी चालते ते. बघा बकरी चालली. इथं काय रे, माणूस नाही, कानूस नाही, काय नाही, एकदम म्हणजे वशाड जागा. अशा ठिकाणी बकरी पाणी बसतं, कारण बकरीसाठी जावंच लागते कुठं नाही कुठं आम्हाला. होय. बघा पाणी पिते बकरी. हे असं आहे मित्रांनो, लय अवघड गणित आहे. जसं आहे तसं वागावं लागतं या, पाणी पाजावं लागते ते बकरी. हा, हो. आई वडिलांनी शिक्षण दिलं, हे पुरं केलं पाहिजे आता, कारण नसता शाळा नाही शिकल्यामुळं हे वनवास भोगलंच पाहिजे. नाही भोगावं तर भागत नाही. हे, हे, हे. असं आहे मित्रांनो. बघा झाड पण इथं आपट्याचं आहे. बघा झाड पण तुम्हाला दाखवतो. हे बघा. आपटा म्हणते ते, कारण दसऱ्याला तर लय सोनं असतं. हा, कारण आता रानात काय नाही राहिले, बघा वाळून गेले या, काय नाही. झाडाखाली वाज वाड वाटते, पण काय बकरी काय उभी राहून देत का? सारखीच पळते त्यांची गुरु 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 गुरु. काय सांगायचे बरं का, बकरी सुद्धा ना हिक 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 हिक. ह, ह, ह. बघा बकरीला काय नाही राहिलं, म्हणजे वाळून गेलं ना. वाळलं आता, ऊनला वाढलं, दिवस आता मोठा होईल. या सर्व गोष्टी म्हणजे आता अवघड झाल्या त्या. आता लय हाल होणार आमचं, लय जेवढं मेंढपाळ आहे ना तेवढ्यांचा हाल होणार, कारण चराय नाही आता, दिवस वाढला, अशा गोष्टी झाल्या. या बघा वाळून गेले, तुम्हाला दिसते का हिरवं कुठं? काय डोर राहिलंच नाही काय आता. हे, हे. हे, हे, हे. ओ, काय सांगायचंय. नमस्कार मित्रांनो, या असा वनवास हे काय सांगायचे, वनवास भोगायला पाहिजे. आज आपणच्यापासून वनवास भोगीत आलो, हे भोगावं लागला. असं आहे मित्रांनो. आता घंटीचं बटन दाबा विसरू नका, सबस्क्राईब करा मला. हा, ठेवतो मित्रांनो आता. या मित्रांनो खाली झोपतो आता, आराम आहे जरा, बकरी बोलतो मग काय करता, झोपतो आहे. ऊन लागते पण काय कटाळा आला मित्रांनो. झोपतो बघा गावतात, काय करता. हे बघा गावात हे भोवतणी गावतात झोपलं तर काय करता मित्रांनो. कटाळा आला लय, अंग दुखतंय, ऊन लागते वरनं. बघा गावतात मित्रांनो झोपलो, गावतात झोपलो. असं आहे मित्रांनो, लय हाल इथं काय आहे. बघा बकरी पण चरते त्या.
पण आता गावतात झोपलोय काय आता लय अंग सनसन करते या, ऊन लय लागते या. काय मित्रांनो इलाज नाही आता काय करणार. जळू पण पिकू अशी सीता म्हणली होती, जळल पण पिक. योगा आता उन्हात झोपलो या, ऊन लागते योगा दिवस पण बघा आहे ते झोपलोय मारत आता काय करता. लय टप्पा लय दुखायला लागलं, सन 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 पाय करायला लागला. गवतात झोपलो मित्रांनो बघा. खरोखर परिस्थिती दाखवतो माझी खरोखर, मी खोटं कधीच नाही, खोटं दावणार पण नाही. माग्या गवता काडी झोपलो या आणि हे बघा गवत काडी बनवा तुम्हाला दाखवतो भरपूर. योगा भरपूर गवत आहे बघा. हा आराम नाही, दररोज हे चालू आहे. उठवा बकरी न्यायचा राहायला आणायचा. हे नाही शिक्षण शिकल्यामुळं हे भोग आला आणि वनवास आला. माझी म्हातारी शाळा शिकली होती, आई गेली मरून, वडील गेला मरून, आता मला दुःख आठवायला लागलं. मी त्यांचा ऐकला असतो तर माझं आयुष्यात चांगलं झालं असतं. हे दिवस नसतं आलं मला गावात झोपायचं. असं आहे मित्रांनो, शिक्षण घ्या होतं, शिकाय होतं, काहीतरी बदल झाले असते. तरी पण अडाणी राहून मी माझ्या मुलांना शिकवलं मी शाळा. एवढं वनवास काढून मला त्यांनी काशी धावली, अयोध्या धावलं, पंजाब धावलं, युनानी फिरवलं, त्यातच माझी गरिबी हटली म्हणायची. असं आहे मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, घेतलं तर आयुष्यात चांगली. तर इथंच मित्रांनो मी थांबतो. मला घंटीचं बटन दाबा विसरू नका मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा मला आणि तुम्ही मला सपोर्ट द्या.